नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. संक्रांतीनिमित्त आज मी तिळाचे लाडू बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया तिळाचे लाडू बनवण्यासाठी. तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठा बॉल तीळ, एक छोटी वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि ही वेलची आणि जायफळची पूड आहे. तर सर्वात प्रथम आपण पॅनमध्ये तीळ भाजून घेऊया. तीळ कसे थोडे तडतडायला आले, आता आपण ह्याला काढून घ्यायचंय. जास्त भाजायचं नाही आपण त्याला, जास्त भाजल्याने ते कडवट होतात. शेंगदाणे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर आपण आता शेंगदाणे भाजलेले त्यामुळे ह्यांना काढून घ्यायचे. आता ह्याला काढून घेऊया. आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर त्याची अशी टरफल आपण काढून ह्याला साफ करायचंय आणि मग आपण घालायचे. आपण शेंगदाणे टरफल काढण्यासाठी आपण हे खलबत्त्यात घातलेले आहेत. आता शेंगदाणे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. जास्त मोठे जास्त बारीक करायचे नाही, मोठे मोठे करायचे, भरड काढायचे फक्त आपण. चला तर मग आता आपण भरड काढलेली आहे. लाडू बनवण्यासाठी आपण दोन चमचे तूप वापरायचे आहे. आपण आता गुळ घालूया. पण लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो लो गॅसच्या फ्लेमवरतीच आपण पाक बनवायचे. आपण थोडं ह्या म्हणजे किंचित दोन चमचे पाणी घालायचे. थोडं पाणी घातल्याने म्हणजे लाडू असे कडक होत नाही. गुळ आता मेल्ट झालेला आहे आपला. आता यामध्ये आपण वेलची पूड टाकायची, वेलची पूड आणि जायफळची पूड टाकायची. गुळ हा थोडकाच म्हणजे थोडाच मेल्ट करायचा आहे, जास्त नाही आहे, पूर्ण तार येईपर्यंत. आता आपला हा पाक तयार झालेला आहे. आता ह्याला आपण गॅसची फ्लेम बंद करूया.
आता हा मेल्ट झालेला गुळ आपण तिळामध्ये घालूया. ह्यामध्ये हे शेंगदाणे. आता मिश्रण एकजीव करून हलवून घ्यायचं. थंड झाले तर लाडू बनवता येत नाहीत आपल्याला. लाडू बनवताना आपण पाण्याचा थोडा हात लावायचा. पाण्याचा हात लावल्याने लाडू छान होतात, म्हणजे असे चिकटत नाहीत हाताला. पाणी आपण असं थोडं लावलेलं आहे. आता आपण असे लाडू बनवायचे. पाणी असं लावायचं थोडं, पाणी लावलं नाही तर ते चिकटत नाहीत हाताला. त्यामुळे असे प्रत्येक लाडवाला आपण थोडं थोडं हाताला पाणी लावायचे आणि लाडू बनवून घ्यायचे. तिळाचे लाडू आता तयार झालेले आहेत. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.